हाय. नमस्कार ताई, कशा आहात? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? हाय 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 हाय. अरे बापरे. पडे तुम्ही म्हणता ना, पडली खाली, खाली पडली लगेच. होय होय. तुम्ही असं म्हणता लाईव्ह ला आली की पडलीच खाली आहे ना. काय करू हो, माझ्या लई पाठ दुखती बघा.
जेवण झालं का? नमस्कार ताई साहेब, कशा आहात? ताई तुम्ही दिसत नाही. हाय हाय बिरा दादा, हाय संगू अक्का, कशा आहात सगळेजण? Welcome, सुस्वागतम आहे तुमचं लाईव्हला. आज काळी सावली दिसायली काय? काळी सावली नाही बरं का, मी लय गोरी गोरी. पण या मोबाईल मध्ये कसलं दिसायले? आयुष्यपत मी आज लय उन्हात हिंडले ना, त्याच्यामुळे माझा चेहरा कसला काळा काळा दिसायलाय ना, कसलं दिसायला एकदम काळा काळा, काळी सावली. आज लय काम केलंय भावंड बहीण उन्हात. लाईक करा सगळ्यांनी एक एक खपा खप टपाटप. बाकी तुमचं काय चाललंय? जेवण वगैरे झालं का भावंड बहिण? हाय हाय हाय. दिल तो खोया है यहीं पे कहीं पे, दिल तो खोया है यहीं पे कहीं पे, तू जरा बता, तू जरा बता. जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? हाय संगू अक्का, हाय. तयार बेत काय होता आज? डाळ भात. मी माझ्या अडचणीमुळे नाही आलो, माफी करावी संगू अक्का. जाणे गुरु शुभांगी. ओके ओके, माफी करा. बरोबर, काय बात नाही. याच्यातल्या दोन कटापत्त्या नाही येत लायला, बाकी दुसऱ्या येतात बरं का. दिल तो खोया है यहीं पे कहीं पे, दिल तो खोया है यहीं पे कहीं पे, तू जरा बता, तू जरा बता. आम्ही रोज खातो दादा मटन चिकन, आमचं काय नाही, आमचं मनावर नको धरू. आमच्या घरी रोज असते मटन चिकन. आम्ही 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला किंवा महिन्याला नाहीत खात. हा, मग त्याचे नाव नाही घेत ना मी, त्याच्यामुळं. ते कमेंट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांना वाटतंय की दर कमेंटला मी नाव घ्या जावं त्यांची, त्याच्यामुळं ते लाईव्हला नाही येत. ज्याला यायचं ते येतंय, ज्याला नाही यायचं त्याला नका येऊ, काय गरज नाही. होय भावना बहिण, खरे काय खोटं? इथं काय कोणी कोणा वाचून हे इथं स्वतःचे आपलेच नाही होत आपले, तर ते दुसरे कोण कुठाले सांगा. जे सत्य आहे ते आहे. होय.
होय सांगा. इथं सख्खे नाहीत सख्याचे आणि हे कोण कुठले होय? अशी गोष्ट आहे ना. आणि असे खूप सारे भेटले आहेत मला ही याच्यावर सोशल मीडियावर. कारण की जसं या सोशल मीडियावर आले ना तेव्हापासून समजले सोशल मीडिया काय, म्हणजे सोशल मीडियावर आल्या या सोशल मीडियाने खूप काही शिकवलं. लोक कसे असते, कोणी कोणी कसं असतंय. आपण मस कोणाला जर आपल्या मनातली बात शेअर केली तर समोरचा दुसऱ्याला शेअर करतोय. आपण जर एखाद्याला चांगलं जर बोललो तर ते वेगळ्या टोन मध्ये घेतोय, वेगळा शेप खातोय. असे भरपूर मी बघितले आहेत बरं का. म्हणून या सोशल मीडियाला मी खरंच thank you so much धन्यवाद बोलणार की मला खूप काही शिकवलं सोशल मीडियावर. जेवढे म्हणजे भाऊ बहीण भेटले एकदम बरोबर बोलल्या, बरोबर काय दादा? होय. आज तुम्ही नाही, आज तुम्ही आला तर उद्या तुम्ही नाही येणार, तुम्ही पण उद्या नाही येणार. तुम्ही म्हणता तिनं आमची कमेंट नाही वाचली, तिनं आमचं नाव नाही घेतलं, मग तुम्ही पण नाही येणार. मग काय सगळं रागून बसायचं का? तसं काय नसतंय. असे लय जण टिकटॉक पासून बघितले आहेत मी असे लोक, त्याच्यामुळं काही वाटत नाही. टिकटॉक पासून असे लोक भेटलेले आहेत मला. ते मागल ती एक येत होता बघा आपला एक संतोष दादा म्हणून, माया येत होती. म्हणजे कधी कधी जासूस पण असू शकते तर दुसऱ्या पार्टीचे, म्हणजे जे काही म्हणजे असतात काही असे चालबाज लोक की ते फक्त जासूस म्हणजे पाठवतात मागं, ती काय म्हणती काय नाही तिचं ऐक, याच्याबद्दल काय म्हणती त्याच्याबद्दल काय म्हणती. म्हणजे जसं एका लेडीचं झालं बघा मागं, ती नाही का ती आता जेलमध्ये, तसं पाठीचे माग जासूस काय म्हणती काय नाही विचारला. तर एक जण होता संतोष दादा, ते पण कुठे गेला काय माहित, मला नाही माहिती जासूस होता का काय तर, पण ते पण नाही येत. हो मी ओळखते ना, त्यांना ओळखते ना. तुम्ही ओळखताय का? लाईक करा, लाईक करा खपाखप टपाटप पटापट चला. आणि भावंड बहिणी एक सांगतो तुम्हाला, मला ना फरक नाही पडत आहे, कारण की ना असे लय भेटलेले आहेत. खरी गोष्ट सांगते, बोलला ते काय म्हणत ना, बोलली तर बोलली नाही तर बोलली, असं आहे आपल्यावर. जेवण झालं का नाही? झालं झालं. हाय ताई हाय, कशा आहात? Welcome.
शिवायचे असतात ना? नाही, ज्याचं त्याचं कंटेंट राहतंय ना. होय. आहे स्वभाव लय भारी आहे तुमचा. Thank you so much. असंच आहे माझा स्वभाव. जे असतंय का मनामध्ये, जे हृदयामध्ये असतंय का ते भडकन बोलून टाकत असते मी. राग नाही ठेवायचा आणि लोभ नाही ठेवायचा. डायरेक्ट कोणाला समोरच्या राग जर आला तर चालन, म्हणजे कुचू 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 आपल्याला नाही जमत आहे. कुचकुच करून सांगणं किंवा ते कोणाविषयी प्लॅनिंग करणं मला नाही होत ते. जे आहे का ते तोंड बोलून टाकायचं गप्पन दिसणार. खपाखप टपाटप. तुला जवळून पाहायचं आहे, पाय की मग मला जवळून. जवळच आहे की मी काय. दाजी कुठं आहे? दाजी झोपलेत. तू लय भारी आहे. Thank you so much ताई. तुमचे व्हिडिओ मी माझ्या आजीला दाखवतो, आजी लय हसते. <laughs> तुम्हाला बोलायला आनंद वाटतो. Oh my God, thank you so much. मला बोलायला तुम्हाला आनंद वाटतोय आणि चला एवढं मी जी की मी मला खुशनशीब समजेन की तुम्हाला मला बोलायला चांगलं वाटतंय म्हणून, आहे की नाही? नाही तर आजकाल ह्या जमान्यामध्ये कोण कोणाचं ऐकून घेतय आणि कोण कोणाला बोलतंय सांगा ना. होय. ला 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 दिल का पंछी बोले कुचू कुचू, सांसों की धड़कन बोले कुचू कुचू, मेरा भी दिल बोले कुचू कुचू, तेरा भी दिल बोले पुचू पुचू. जब सामने है तू सामने, रोज करेंगे हम पुचू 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 पुचू. <laughs> तुम्ही कॉमेडी आहे खूप छान. Thank you so much. आम्ही नाही राग धरत ताई तुमचा. आम्ही तुम्हाला टिकटॉक होता तेव्हापासून तुमचे व्हिडिओ बघतो. कधीच तुमच्याविषयी कधीच वाईट चितलेलं नाही ताई. हो, तुम्ही नाही काढत, पण आता अशा काही असतात बरं का. लेडीजला कसं, लेडीज कशा असतात माहित नाही का? काही काही अशा भरपूर लेडीज बरं का, लेडीज आहेत बरं का, की त्या मला आधी चांगलं चांगलं बोलतात, नंतर मग घराणं करतात. त्याच्यामुळं आता मी काही जास्त सोडूनच दिलं लेडी मला, त्याच्यामुळे लेडीज आवडत नाही. तुम्हाला एक सांगू का, बयाची काय बात असती माहिती की एक बाया एक तर बिनडोक असतात. खरी गोष्ट सांगाय तुम्हाला.
मी बायाशी का मित्रपणा करीत नाही माहिती आहे का जास्त? मी कधीच बायाशी जास्त मित्रपणा नाही करीत. हा, मी एकतर्फी माणसाला बोलन, जेंट्सला बोलन मी, दादा, भाऊ, भैया, ए पोरा म्हणून बरं का. नाही तर असं म्हणतात की जेंट्सशी बोलतोस म्हणजे काय लफडे का काय असं बोलतात बरं का. तसं नाही हा. मी दादा भैया म्हणून बोलणार. जास्त करून माझी मैत्री आहे ना माणसासोबतच आहे. खरी गोष्ट सांगते मी तुम्हाला. जास्त करून जर मग जमत असेल ना कोणासंग तर जेंट्स संग. खरी गोष्ट सांगायची, मला बाया आवडत नाही. तर तुम्ही म्हणता तुम्हाला बाया का नाही आवडत, तुम्ही असे तसे नाटक करतात का, का फालतू तुम्ही? फालतू नाही मी बरं का, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. मला बाया का आवडत नाहीत माहिती का? याच्यामुळे नाही आवडत. काय की मी सोशल मीडियावर लय बाया बघितल्या तर चाभरपणा करतात आणि अशा रिअल मध्ये पण बघितल्या. रिअल मध्ये पण आमच्या गल्लीमध्ये पण आहे ना अशा काही म्हणजे बाया बघितल्यात की ते एकूण व्हिडिओ जळत्यात, त्याला एकूण चांगलं प्रगती देखवत नाही, आधी आधी बोलत्यात, मग नंतर त्यांना कोणीतरी फुगिवलं आपल्याविषयी की मग ते आपल्याला बोलणार नाहीत, मग त्या काचकं कुचकं बोलत्यात, कोणी कोणी आपल्याविषयी प्लॅनिंग करतय. त्याच्यामुळे आहे ना मला बायाशी मला बोलू वाटत नाही. खरी गोष्ट सांगाय तुम्हाला जे काय आहे ना, मग अजिबात मला बायाशी आवडत नाही बोलायला, अजिबात नाही आवडत. ताई जेवलात का? हो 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 हो. अं, अयो हे कसं झालंय आता? अयो, अरे रे मा फोन हे झाला का काय? अरे.